नमस्कार, मी जान्हवी सावंत. Gurukilli Yashachi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रेम आणि धोका या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि मार्गदर्शन करणार आहेत आचार्य सुनील कुमार. आचार्यजी, कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप आशीर्वाद.
तर आचार्यजींची ओळख करून घेऊयात. आचार्य सुनील कुमार हे गेली 22 वर्ष भाग्य परिवर्तनच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत आलेले असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेत कॅलिफोर्निया, दुबई पासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा, इंदौर आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई येथे त्यांची सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधून आपलं शंका निरसन करून घेऊ शकता. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. आपला आजचा विषय आहे प्रेम आणि धोका. खरं तर खूप इंटरेस्टिंग विषय आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण ज्याच्यावरती प्रेम करतो तीच व्यक्ती आपल्याला धोका देते कालांतराने. तर याच्या मागे काही कारण आहे का आणि ज्योतिषशास्त्रात त्याच्याबद्दल काही उपाय आहेत का?
हो, उपाय पण आहेत, पण ते ज्या माणसावर आपलं प्रेम आहे तो प्रेम आहे की भ्रम आहे आपल्याला हा माहिती आधी कळली पाहिजे. कारण काय, जर तुमची कुंडलीमध्ये पंचम स्थानमध्ये जर राहू किंवा सप्तम स्थानमध्ये राहू आहे तर निश्चितपणे राहू काय करतो, ते जे तुम्हाला प्रेम वाटतो ना तो एक सारखा भ्रम असतो आणि तो जे भ्रम आहे ना त्या भ्रमला आपण प्रेमची संज्ञा देतो, कारण की आपली कुंडलीमध्ये राहूची स्थिती चांगली नाहीये. पंचमस्थ राहू तुम्हाला निश्चितपणे ज्याला तुम्ही प्रेमची संज्ञा देताय आणि प्रेम समजताय तर एक दिवस नक्की तो तुम्हाला धोका देणार म्हणजे देणार, कारण त्याचं स्वरूप आहे, त्याचा स्वभाव आहे, तो भ्रमात्मक ग्रह आहे. तर भ्रमात्मक ग्रह योग जर तुमची कुंडलीमध्ये बनलं तर निश्चितपणे तुम्ही कितीही काळजी जर घेतली तर एक दिवस आयुष्यात असं येतो. आता हा तुमची कुंडलीची दशावर निर्भर करतो की तो वेळ तुमच्या म्हणजे तो काळ जे धोका देणार काळ आहे ना तो 1 वर्षात येतो की 2 वर्षात की 3 वर्षात की 5 वर्ष नंतर की 10 वर्ष नंतर. तर कधी कधी खूप वर्ष होऊन जातं आणि नंतर तुम्हाला कळतं बाबा हा आपला फक्त एक भ्रम होता, तिथे काही प्रेम नव्हता. पण जर आपण आधीच आपली कुंडली बद्दल जर माहिती घेतली आणि अशा कोणी दोष आहे आपली कुंडलीमध्ये तर त्याच्यावर तुम्ही उपचार घेऊ शकता. त्याच्यावर तुम्ही जर उपचार घेतलं तर निश्चितपणे असं माणसं तुमच्या आयुष्यात कधीच येणार नाही. कारण की जे लोक चांगले आहेत त्यांच्यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्य तुम्ही त्यांच्यावर निर्भर करा.
पण जे माणसं आपलं नाहीये, जे फक्त आणि फक्त एक भ्रम स्वरूप आहे, तर त्याच्यासाठी कशाला तुम्ही वेळ घालवताय? तर उपाय केल्यानंतर असं माणसंच येत नाही आपल्या आयुष्यात, आणि चांगला माणसं आला आपल्या आयुष्यात आणि मग त्याच्यावर जर प्रेम केला तर निश्चितपणे तो प्रेम तुमच्या सही दिशेला, आणि नंबर 2 ते कुंडलीमध्ये जे दोष आहे त्या दोषाचं समाधान झालं तर आपल्याला एक सिक्युरिटी होऊन जाते, हो आपल्या सोबत कधी असं घडणार नाही.
अगदीच. आणि खूप सुंदर वाक्य तुम्ही म्हणलाय, प्रेम आहे की भ्रम आहे हे आधी आपल्याला कळायला हवं. आणि बऱ्याच वेळा असं होतं की प्रेमामध्ये पुष्कळदा आपल्याला धोका मिळतो, म्हणजे एकदा आपल्याला ठेच लागली तर शहाणं व्हायला होत नाही, बऱ्याच वेळा असं होतं. तर कुंडलीतल्या ग्रहदोषांच्या कारणामुळे हे होतं का?
हो, कारण काय की आपण कधीच कुंडलीबाबत आधी आपण कधीच माहिती घेत नाही. जर आपल्या सोबत एकदा झालं तर आपल्याला काय वाटतं की आपल्याकडनं काहीतरी चूक झाली असेल. खूप काही लोक असे असतात, म्हणजे ते स्वतःला दोषी ठरवताय, त्यांना वाटतंय आपल्याकडनं चूक झाली, आपण असं केलं, आपण तसं केलं म्हणून हे झालं. आणि दुसऱ्यांदा परत तुम्ही संबंधात पडले आणि परत तुमच्या सोबत झाला, मग तुम्ही काय करताय, तुम्ही समोरच्या माणसाला दोष देताय, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं म्हणून असं झालं. तर आधी तुम्ही स्वतःला दोषी ठरवला, नंतर कधी कधी समोरच्या माणसाला दोषी ठरवला, पण कधी आपण हे लक्ष घातलं नाही की बाबा हा आपल्या सोबत परत परत असं का होतोय, कारण काय, काहीतरी कारण असेल ना. ठीक आहे, एकदा झाला कोइन्सिडेंट, दुसऱ्यांदा झाला तर थोडासा तुम्हाला सावध राहायला पाहिजे. आणि खूप काही माणसं तिसऱ्यांदा आणि परत परत त्यांच्या आयुष्यात तेच घडतंय आणि त्यांना शेवटचं त्यांना काय वाटतं की बाबा काही ना काही आपल्यामध्ये चूक असेल, कारण की आपलं पटत नाही, म्हणजे तरी शेवटचं तुम्ही स्वतःला दोषी ठरवताय. तर तसं होत नाही. तुम्ही एकदा तुमची पत्रिकेमध्ये बघा की काहीतरी असा दोष आहेत की तुम्ही ज्यावेळी संबंधात पडले, प्रेम संबंधात पडले, तर तुम्हाला त्या समोरच्या माणसाकडनं तुम्हाला धोका झाला. आणि याच्यामध्ये मी एक सांगतो, जर पंचम स्थान आणि सप्तम स्थान हे दोन्ही स्थानमध्ये राहू मंगल किंवा मंगल आणि शनी हे दोन ग्रहाची युती जर दोन स्थानमध्ये झाली ना, तर निश्चितपणे एकदा नाही दोनदा नाही परत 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 तुम्हाला त्रास होणार. म्हणजे समोरच्या माणसं तुम्हाला धोका देणार आहे. आणि कधी कधी असं पण असतो की समोरच्या माणसं धोका देतो, पण आपण असं विचार करतो बाबा काहीतरी आपल्याला म्हणजे काही प्रॉब्लेम येऊ लागले म्हणून आपल्याला या संबंधामध्ये राहायचं नाही, पण तो समोरचा माणूस तुम्हाला धोका देतो, आपलं याकडे लक्ष जात नाही. तर माझी एकच तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कुंडलीकडे पण लक्ष द्या, तुमच्या ग्रहांकडे लक्ष द्या की काही ना काहीतरी दोष असेल म्हणून परत परत तुमच्यासोबत असं घडतं आणि त्याच्यावर निदान परिणाम नक्की करा.
निश्चितच आपल्याला या विषयाबद्दल अजून जाणून घ्यायचं आहे, मात्र आपल्या प्रेक्षकांचे देखील फोन यायला लागलेले आहेत. सुरेंद्र म्हात्रे अलिबागहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुरेंद्रजी, माझा आवाज येत असेल तर तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार नमस्कार गुरुजी.
नमस्कार बेटा, बोला.
माझा नातू आहे ना, मी अलिबाग चौलवरून बोलतो.
हो हो हो.
हा, तर माझा नातू आहे ना, तो नातू अभ्यासाकडे त्याचं दुर्लक्ष आहे, आठवी इयत्तेमध्ये आहे. तर त्याला काय ग्रहांचं कुठे काय जर हे असेल तर पाहाल का?
मला जन्मतारीख सांगा बेटा, त्याची जन्मतारीख काय?
जन्मतारीख 5/3/2012.
5/3
12.
आणि जन्मवेळ?
2000. जन्मवेळ 2:15 दुपारी.
दुपारी 2:15. जन्म ठिकाण माहिती आहे?
जन्म ठिकाण वाजे हॉस्पिटल अलिबाग.
हा बघा, हा खूप हुशार आहे, म्हणजे टॅलेंटची कमी नाही आहे, बुद्धिमत्ता खूप जास्त आहे, पण फक्त त्याच्या लक्ष शिक्षणकडे लागत नाही. म्हणजे जर तुम्ही दुसऱ्या विषयांमध्ये थोडंसं क्रिएटिव्ह आहे तर खेळायला, किंवा जर तुम्ही काही क्रिएटिव्हिटी वस्तू जर आणली आणि त्याला दिलं, जसं कम्प्युटर, मोबाईल, त्याच्यामध्ये त्याचं खूप लक्ष लागणार आणि खूप चातुर्य आहे त्याच्यामध्ये. पण जे लक्ष लागत नाही त्याच्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगतो. एक केसी मोती म्हणून आहे, त्याच्या लॉकेट बनवून तुम्ही याच्या गळ्यात घाला. नंबर 2, दर सोमवारी याचं नाव घेऊन तुम्हाला जे आपला महादेवच्या पिंड, त्या पिंडवर गायच्या दूध तुम्हाला अभिषेक म्हणून घालायचं, ठीक आहे. दर सोमवारी अभिषेक करा, त्याच्यामध्ये थोडासा अक्षत म्हणजे तांदूळ पण टाकायचे तुम्हाला. नंबर 3, दर सोमवारी आणि पौर्णिमेला ते पांढरा चंदन असतो ना, ते याला लावायचं, तर याचं लक्ष केंद्रित होणार. आणि अजून एक सांगतो मी तुम्हाला, याच्यावर थोडासा लक्ष द्यायचं, कारण की बाहेरचे लोकांकडून तो थोडासा जास्त अट्रॅक्ट होणार आणि घरच्या लोकांच्या ऐकणार नाही. तर जे उपाय जर आपण केले ना तर निश्चितपणे तुमच्या ऐकणार, शिक्षणावर लक्ष देणार, पण थोडासा तुम्हाला लक्ष द्यावा लागेल आणि हे उपाय पण करा. केल्यानंतर याला पण त्रास होणार नाही आणि हा मुलगा तुम्हाला पण त्रास देणार नाही. खूप खूप आशीर्वाद.
निश्चितच मला वाटतं सुरेंद्रजींना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. तुम्हालाही जर अशा काही समस्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्कीच फोन करा. बऱ्याच वेळा असं होतं, लग्नानंतर पत्नी आणि पती या दोघांकडूनही एकमेकांना धोका मिळतो, किंवा लग्नाआधी जेव्हा ते रिलेशनमध्ये असतात प्रेयसी किंवा प्रियकराकडून, तर भविष्यात असा आपल्याला धोका होऊ नये म्हणून कुंडलीमध्ये याच्याबद्दल काही उपाय का, की किंवा कुंडली जाणून आपण जाणून घेऊ शकतो का की आपल्याला कोणाकडून धोका होणार आहे?
हो, हा दोन गोष्टी जे तुम्ही आता प्रश्न केले.
म्हणजे जर कुंडलीमध्ये असा योग आहे, जसं शुक्र तुमच्या नीच राशीमध्ये पंचम स्थान किंवा सप्तम स्थानमध्ये आहे, जर प्रेयसी आणि प्रेमी जर हे जे दोन्ही लोक आहे, जर या लोकांमध्ये जर धोकाचा प्रश्न असेल तर आपल्याला पंचम स्थानमध्ये जे शुक्रची युती चांगली नाही आहे ते आपल्याला उपाय करावा लागेल. आणि लग्न झाल्यानंतर कधी कधी काय असतं, 10 वर्ष, 15 वर्ष आणि 20 वर्ष, आजकाल तर खूप आश्चर्य झालेलं आहे, आजकाल लोक 30-30 35-35 वर्ष झाल्यानंतर लोक असं करताय. तर हा एकदम दुःखदायक हे घटना आहेत. मी तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही जे तुमची पत्रिका आहे ना, त्या पत्रिकेमध्ये निश्चितपणे यासारखे दोष तुम्ही एकदा बघा आणि जर असेल ना तर त्यांच्यावर समाधान करा. काय समाधान आहे, तर शुक्रवार तुम्ही उपाय करू शकतात. दर शुक्रवारी जे खडी साखर आहे ना, ते खडी साखर महादेवच्या मंदिरमध्ये जाऊन त्याच्या वाटप करा तुम्ही. नंबर 2, पौर्णिमाचा उपवास तुम्ही करू शकतात. पौर्णिमाचा उपवास जे लोक ठेवताय ना त्यांच्यासोबत धोका कधीच होत नाही. आजकाल खूप तुम्ही लोकांना बघताय पौर्णिमाचा उपवास लोक करताय आणि पौर्णिमाचा उपवास जर केला ना, ते जे आपले भावनात्मक संबंध आहेत, ते जे आता तुम्ही विचार केले ते लग्न झाल्यानंतर काय, ते फक्त दोन लोकांमध्ये ते संबंध राहत नाही, ते खूप काही लोक जुळून जातात आणि तो एक भावनात्मक संबंध आहे. तो भावनात्मक संबंध जर तुम्हाला वाचवायचे तर तुम्ही पौर्णिमाचा उपवास करा, निश्चितपणे तुम्हाला कधीच धोका मिळणार नाही आणि तुमचं आयुष्य खूप चांगल्यापणे तुम्ही जगणार.
निश्चितच. बऱ्याच वेळा असंही होतं की प्रेम आणि विश्वासामध्ये पैसामध्ये येतो किंवा पैशासाठी आपल्याला फसवलं जातं आणि आपल्याला ते कळत नसतं. प्रेमाऐवजी पैसा हा या धोक्याचं कारण बनू शकतो का? आणि ज्योतिषशास्त्रामध्ये याविषयी काही बचाव करण्यासारखे काही उपाय आहेत का?
हो, निश्चितपणे आहेत. कधी कधी काय असतं, जे मी तुम्हाला आधीच सांगितलं की जर राहूची स्थिती कुंडलीमध्ये चांगली नाहीये तर निश्चितपणे राहू काय करतो, एक भ्रम, म्हणजे तुम्हाला असं वाटतो हा प्रेम आहे, पण समोरच्या माणसं ते तुमच्या पैशांवर दृष्टी ठेवतो आणि स्टार्टिंगला जर नाही ठेवली आणि त्याला वाटलं की हो याच्याकडे खूप पैसे आणि आपण याचा लाभ उचलू शकतो, फायदा घेऊ शकतो आपण याचा, तो तुमच्या जे म्हणजे समोरच्या माणसाचा जे पैसा ते तुमच्या जे रिश्ता, तुमचा जे संबंध आहे ना त्याला ध्वस्त करून टाकतो. म्हणून मी एकच सांगतो तुम्हाला, नंबर 1, ते पैशांवर कधीच संबंध टिकत नाही. आणि तुम्ही प्रश्न जे विचारला याच्यामध्ये मी हे पण जोडणार की खूप काही लोक काय करताय की पैशांमुळे लोकांना आकर्षित करताय.
आणि नंतर आरोप प्रत्यारोप पण होत आहे. तर मी एकच सांगतो की पैशांमुळे कधी संबंध चालत नाही आणि पैशांमुळे तुमचे संबंध ध्वस्त होऊ शकतात. आणि याच्यावर जे उपाय ते एकच मी तुम्हाला सांगणार, दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली जर तुम्ही नियमाने दिवा लावला आणि 21 शनिवार तुम्ही करा, तर जर कोणी समोरच्या माणसं तुमचा फायदा उचलणार, त्याच्या मनात काही असं पाप आलेला आहे, तर निश्चितपणे तो तुमचा फायदा उचलू शकत नाही आणि तुमचा संबंध खूप जबरदस्त पद्धतीने चालणार. तुम्हाला काही घाबरायची गरज नाही, फक्त तेवढा उपाय करा आणि आपलं आयुष्य चांगलंपणे जगा.
निश्चितच आपल्याला या विषयावर अजून बोलायचं आहे, मात्र वेळ झालेली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Gurukilli Yashachi. विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण प्रेम आणि धोका या विषयासंदर्भात बोलतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत आचार्य सुनील कुमार. आचार्यजी, बऱ्याच वेळा असं होतं की लग्नानंतर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सचं प्रमाण आजकाल बऱ्याच प्रमाणात वाढलेलं आहे आणि केवळ काही वर्षांनी नाही, जेव्हा आपल्याला आपल्या पार्टनरचा उबग येतो तेव्हा नाही, तर लग्नाच्या सुरुवातीला सुद्धा बऱ्याच जणांचे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स बाहेर येतात. मग हा कुंडलीतल्या काही दोषामुळे होतो का आणि यावर काय उपाय?
सगळ्यात आधी हे जाणून घ्या तुम्ही, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर म्हणजे आपण 100% कुणाला धोका देतो आपण, म्हणजे याला आपण शास्त्राची भाषामध्ये जर आपण बघितलं तर व्यभिचार पण आपण म्हणतात. जर कुंडलीमध्ये व्यभिचार आहेत, व्यभिचारी दोष आहेत, तर निश्चितपणे असा होता. पण याचा परिणाम खूप जास्त दुःखदायक, शारीरिक, आर्थिक आणि मानसिक. कधीच पण बघा तुम्ही, म्हणजे जर व्यभिचार झाला तर व्यभिचार निश्चितपणे तुमच्या आयुष्यात तुम्हाला शारीरिक त्रास देणार, नाहीतर मानसिक त्रास देणार, नाहीतर आर्थिक त्रास देणारच 100%. आता याचं कारण काय, तर तुम्हाला कारण सांगतो मी. जर तुमची कुंडलीमध्ये सप्तमस्थ शुक्र आणि त्याचा संबंध जर द्वितीय स्थान म्हणजे तुमच्या धनेश जे आहेत त्याच्या सोबत जर झाला तर निश्चितपणे तुम्हाला एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमुळे आर्थिक त्रास नक्की होणार. नंबर 2, पूर्ण आयुष्य माणसाच्या ध्वस्त होऊन जातो. हे आपण म्हणू शकता की ठीक आहे, आपले 2 महिने, 4 महिने, 6 महिने, वर्ष, 2 वर्ष आपण चांगलं जीवन जगू शकतो, पण नंतर निश्चितपणे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येणार, कारण की तुमची कुंडलीमध्ये तो दोष आहे.
आणि त्या दोषचा आपण समाधान करूनही आपल्याला असं कधी विचारलं नाही पाहिजे की ठीक आहे आपण समाधान करू आणि मग तुम्ही तेच करत राहा. नाही, नाही, नाही. त्याच्या समाधान करून फक्त एकच प्रार्थना देवांच्या चरणी ठेवायची का असा कोणताही दिवस आपल्या आयुष्यात येऊ नये की आपण कुणाला धोका द्यायचा नाही, एकदम नाही. फक्त त्याच्या समाधान करा. आणि जर कुंडलीमध्ये अशा काही दोष आहेत तर निश्चितपणे त्याच्यामुळे तुम्हाला सुख भेटणार नाही. तुम्ही फक्त आणि फक्त जे मी तुम्हाला तीन तुम्हाला त्रास सांगितले ना, आर्थिक, मानसिक, शारीरिक, तुम्ही त्याच्याकडे तुम्ही खूप जवळ जाताय. म्हणून शुक्र आणि धनेश जे दोघांच्या परस्पर संबंध झालेला आहे त्याच्यासाठी निवृत्ती केली पाहिजे, त्याचं निदान केलं पाहिजे.
निश्चितच. असंही होतं बऱ्याच वेळेला की मुलांना वाटत असतं हे आपलं खरं प्रेम आहे म्हणून. खरं तर त्यांना कळतच नसतं की आपण जे प्रेम करतोय ते प्रेम आहे की आपल्याला फक्त फसवलं जातं. जसं तुम्ही म्हणालात प्रेम आहे की भ्रम आहे हे समजत नाही, पालकांना कळत असतं. तर अशा वेळेला आणि लहान लहान वयातच मुलांना प्रेम होऊन बसतं, तर अशा वेळेला पालकांनी करायचे काही उपाय आहेत का? कुंडलीमध्ये याविषयी संदर्भात काही सांगता येईल का?
हो, निश्चितपणे. मी तुम्हाला एक सांगतो, जर आपण भ्रम स्वरूप आपले दिवस घातले, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, आणि नंतर काही झालं नाही, पण आयुष्यात तो भ्रम निश्चितपणे तुम्हाला त्रास देणार. तर त्याच्यावर जर आधी आपण माहिती आपल्याला मिळाली आणि आधी आपण जर त्याच्यावर समाधान केलं तर निश्चितपणे आपलं असं होणार नाही. आणि मी जे आई वडील त्यांना पण सांगतो, मी कधी कधी काय असतं, समोरच्या माणसं भ्रम पसरतं आणि तुम्हाला याची माहिती आहे, पण तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी त्या चक्करमध्ये फसली आणि ते बाहेर येत नाही. तुम्ही पण खूप प्रयत्न केले, तुम्ही खूप समजून सांगितलं, पण मी तुम्हाला एक सांगतो, जर कुंडलीमध्ये भ्रमात्मक योग आहेत, जर कुंडलीमध्ये यासारखा दोष निर्मिती झालेली आहे, तर तुम्ही कितीही समजून सांगा, तो मुलगा किंवा मुलगी कुणी असू दे, तो बाहेर पडणार नाही. तर त्याची अपेक्षा ठीक आहे, तुम्ही समजून पण सांगा. आणि नंबर 2, त्याची पत्रिकेमध्ये असा कोणता दोष आहे की समोरच्या माणसं त्याच्यामध्ये तुमचे मूलबाल चक्करमध्ये आले, चक्करमध्ये पडले, त्यांना तो भ्रम प्रेम दिसतंय आणि तुम्हाला समोर समोर दिसतंय की हो हा माणूस 100% फसवणूक करताय आपल्या मुलांबद्दल, पण तुम्ही काही करू शकत नाही. म्हणजे हा आपल्यासाठी एक खूप मोठा दुर्भाग्य पण आहे आणि खूप मोठी चुनौती पण आहे. तर त्याच्यावर आपल्याला काय करायचंय, फक्त त्यांना समजून सांगायचं आणि सोडून द्यायचं, ते आपलं कर्तव्य नाही, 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 एकदम नाही. मी तुम्हाला एवढा म्हणणार, तुम्ही काय करा, कुंडलीमध्ये जे दोष आहे, जे दोषी निवृत्तीमुळे असं घडतंय त्याच्यावर तुम्ही निदान करा. त्याच्यावर तुम्ही जर परिणाम केला तर निश्चितपणे तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळणार. आणि एकदा तो दोषची निवृत्ती झाली म्हणजे दोष निवृत्त झाला, मग तुम्ही जर त्याला समजून सांगितलं तर निश्चितपणे तुमच्या ते ऐकणार. आणि कधी कधी तर काय असतं, इतका भयंकर भ्रमात्मक युग असतो कुंडलीमध्ये की तुम्ही जर समोरच्या माणसाबद्दल तुमच्या मुलांना जर सांगितलं ना की बेटा हा व्यवस्थित नाहीये, हा असं आहे, हा तसं आहे, तर ते तुमचे विरुद्ध जात आहे आणि तुमचे विरुद्ध जाऊन तुम्हाला धोका देताय ते. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही बघा किती म्हणजे किती छल आहे. म्हणजे समोरच्या माणसं याला धोका देतो आणि ते तुम्हाला धोका देत आहे, तर ते एक कितका मोठा छल होतोय. याच्यावर तुम्ही काय करा की जोपर्यंत आपण त्याच्या पूर्ण समाधान करत नाही तोपर्यंत तुमचं ते ऐकणार नाही. तर आधी समाधान घेतल्यानंतर तुम्ही त्यांना समजून सांगा, निश्चितपणे तुमच्या ऐकणार आणि निश्चितपणे ते चांगल्या मार्गाने चालणार.
आतापर्यंत आपण बोललोय तो धोका झाल्यावरती, आपल्याला प्रेमामध्ये धोका निर्माण झाला त्याच्यानंतर काय उपाय करायचे, पण प्रेमामध्ये आणि विश्वासामध्ये आपल्याला धोका निर्माण होऊच नये म्हणून कुंडलीमध्ये काही उपाय आहेत का?
निश्चितपणे कुंडलीमध्ये दोष आहेत की नाही त्याच्यावर जर आपण थोडासा बाजूला ठेवला, आता प्रत्येक माणसं कोणता कोणताही संबंधमध्ये असतो, ते संबंध मित्र संबंध असू द्या, प्रेमी प्रेमिकाचे असू द्या, पती पत्नी असू द्या, हा खूप भावनात्मक संबंध आहे. आयुष्यात कधी असं कोणती घटना घडली नाही पाहिजे, त्यासाठी उपाय आपल्याला केलेच पाहिजे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला एक खूप चांगला उपाय सांगतो. सूर्यदेवची उपासना जे कुणी माणसं करताय आणि जे कुणी माणसं सूर्यदेवाच्या समोर गायत्री मंत्रचा जाप करताय, हे दोन प्रयोग माणसाच्या आयुष्यात कधीच जे भावनात्मक संबंध आहे ना तिथं कधीच निर्बल होऊ देत नाही. तर काय करायचं, दररोज म्हणजे खूप सोपा असा समाधान आहे, तुम्ही दररोज करा. सूर्यदेवाला तांब्याच्या पात्रामध्ये तुम्ही पाणी घाला आणि पाणी घालताना एकच सांगतो, लाल रंगचं पुष्प ठेवा आणि ते पुष्प पण अर्पित करा आणि तिकडे एक दिवा लावायचा. दिवा लावताना जे तुमचा संबंध आहे म्हणजे दोन लोकांच्या, तर दोन वात घ्या तुम्ही, जे लांब वात असते ना ते दोन वात घ्यायचे तुम्हाला, एक तुमच्या नावाची आणि ज्याच्यावर तुमचा प्रेम आहे किंवा ज्याच्यासोबत लग्न केलेलं आहे त्याच्या नावाची, आणि दोन्ही वात एकत्र करून आणि हे दिवा तुम्ही लावून द्या. तेवढा केला ना तर निश्चितपणे कधीच तुमच्या दोघांमध्ये असा कोणताही दिवस येणार नाही की कधी समोरच्या माणसं तुम्हाला धोका देणार की तुम्ही तिला धोका देणार, कधीच असा होणार नाही. तर तुम्ही हे उपाय करून मग तुमचे जे भावनात्मक संबंध आहेत ना त्या संबंधांमध्ये तुम्ही खूप चांगलं जीवन जगू शकता. कधी धोकाच्या आयुष्यात अशी घटना तुमच्यासोबत होणार नाही.
निश्चितच मला वाटतं ज्यांना प्रेम ही फसवेगिरी आहे हे माहीत नसेल किंवा ज्यांना तो धोका आहे हे माहीत नसेल, आतापर्यंत त्यांना असं वाटत आहे फक्त आपण जे करतोय ते बरोबरच आहे, किंवा पालकांना सुद्धा माहिती आहे पण त्यांना काही करता येत नाही, अशा सगळ्याच प्रेक्षकांना मला वाटतं याच्यामुळे निश्चितच फायदा होईल असं मला वाटतं. तुम्ही ते आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप आशीर्वाद.
ओम श्रीर्वर्चसमायुष्यमारोग्यम मामिदाक्षोमानं मय्यते धनम धान्यम पशुं पुत्र पौत्र लाभम संवत्सरम दीर्घमायुः. खूप खूप आशीर्वाद.
तर Gurukilli Yashachi मध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा TV9 Marathi.